नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं झायका महाराष्ट्राच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण तयार करणार आहे अंडा पकोडा, ज्याला आपण अंडे भजीसुद्धा म्हणू शकतो. अगदी कमी वेळात होणारी ही रेसिपी आहे आणि त्यासोबत चवदार आणि एकदम सोप्या पद्धतीत तुम्ही नाश्त्यासाठी सहजपणे बनवू शकता, कारण खूपच कमी वेळात ही रेसिपी तयार होते आणि त्यासोबतच कुठलाही जास्त मसाला किंवा इतर वस्तूची गरज नाही पडत. त्यासाठी आपण घेतला आहे बॉईल एग्ज. या पद्धतीने अंड्याला कापून घेतलं आहे आपण उकडलेल्या. त्यासोबत एका भांड्यात बेसन घेऊ, मीठ चवीनुसार, मिरची पावडर, मसाला, अद्रक लसूण पेस्ट, जिरा पावडर, हळद आणि एक फोडलेला अंडा. उकळलेल्या अंड्याला मसाला आणि बेसन चिपकून राहावं त्यासाठी आपण इथे कच्च्या अंड्याचा वापर केला आहे. चांगलं मिक्स करून घेऊ. बेसनला थोडं पातळ ठेवायचं आहे, जास्त घट्ट नको. हाताने सुद्धा चांगली मालिश करून घेऊ, म्हणजे ज्या बेसनाच्या गाठी असतील त्या फुटून जातील आणि बेसन एकदम सॉफ्ट होऊन जाईल. तर आता आपण बेसनामध्ये मिक्स करून अंड्याला तळून घेऊ. अशाच पद्धतीने उकळलेल्या अंड्याला बेसन लावून तळून घेऊ आपण. साधारणतः तीन मिनिटापर्यंत तळायचं आहे आपल्याला, गॅसची फ्लेम फुल करून.
तर फायनली आपले अंडा पकोडा तळून रेडी झाले. आता आपण कढईतून बाहेर काढून टाकू. तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे तयार झाले आहे. त्यासोबत मिरचीसुद्धा तळून घेऊ. पकोड्यासोबत खाण्यासाठी एकदम बेस्ट होईल. एकदम छान प्रकारे आपले अंडा पकोडा बनवून तयार झाले आहे. बाहेरून क्रिस्पी आणि आतमधून सॉफ्ट लागतील खायला. तुम्ही या पद्धतीने घरी नक्की ट्राय करून पहा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा की व्हिडिओ कसा झाला.